केदार. आता सगळेजण आम्ही उत्तर काशीवरनं प्रस्थान करतोय, केदारनाथाकडे जायला निघालोय. आणि रस्त्यामध्ये वाटेमध्ये असणारा जगप्रसिद्ध असणारा आशिया खंडातला टिहरी डॅम, टिहरी डॅमचं पाणी एका बाजूला डॅमच्या चाळीस किलोमीटर आहे आणि डॅमच्या दुसऱ्या बाजूला चाळीस किलोमीटर पाणी आहे. आणि त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी असे झुला ब्रिज बांधलेले आहेत. आणि सगळ्यात पुढे तुम्ही जे पाहताय याला रैन बसेरा असं म्हणतात. याचं पर नाईट रेट बारा हजार रुपये एवढा आहे.
जाऊ दे, काय कमी आपलं प्राईस काय विचार
म्हणून
एक एक टूर काढा आपली जाना
करता.
हा म्हणजे ज्ञानाईनं परत मला सांगावं की रैन बसेरामध्ये आम्हाला मुक्काम करायचा म्हणून आवर्जून गाडी थांबून हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ज्ञानायची तिथं. चलो, कोई बात नहीं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा परिवार आता रुद्रप्रयाग येथे आलेला आहे आणि रुद्रप्रयाग हे पंचप्रयागापैकी अत्यंत प्रिय असणारं माझ्यासाठी प्रयाग आहे. कारण याचं वैशिष्ट्य असं आहे की समोर जी थोड्याशा गढूळ रंगामधली दिसतीये ती केदारनाथावरून येणारी मंदाकिनी आहे आणि शुभ्र मोरपंखी रंगासारखी स्फटिकासारखी प्रवाहित असणारी ही माझ्या बद्रीविशाल भगवंताकडनं येणारी अलकनंदा आहे. आता एक गोष्ट याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं मला वाटतं की ज्या वेळेला ह्या दोन्ही एकत्र येतात तेव्हा याला हरिहर भेट किंवा हरिहर प्रयाग असं सुद्धा म्हटलं जातं. वारकरी संप्रदायामध्ये अनेक प्रमाण आहेत की हरिहरा भेद नाही या दोघांमध्ये. आणि अजून वैशिष्ट्य म्हणजे ज्या वेळेला स्वतःचं अस्तित्व आपण एखाद्यामध्ये लुप्त करतो, ते सोडून देतो, त्यावेळेला अत्यंत मनाचा मोठेपणा लागतो आणि हा मोठेपणा आपल्या भगवान शंकराकडं अत्यंत आहे, कारण ते राम भक्त आहेत. आणि पुढं या नदीला नाव अलकनंदा असं दिलं जातं. म्हणून तर वारकरी संप्रदायामध्ये ज्या वेळेला आपण पांडुरंगाष्टक म्हणतो त्यावेळेला आपण म्हणतो परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम असं असणारे हे हरिहर म्हणजे रुद्रप्रयाग. जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय केदार. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आता गुप्त काशी येथे दर्शनासाठी आलेला आहे. समोर पाहत आहे नागरशैली मंदिरामध्ये असलेलं हे परत गुप्त काशीचं मंदिर. इकडच्या उजव्या हाताला तुम्ही बघताय गोमुख आहे, गोमुखामधून गंगा प्रविष्ट होते. इकडं हस्तमुख आहे, हत्तीच्या मुखामधून यमुना प्रविष्ट होते. या मंदिराचा इतिहास असा आहे की ज्या वेळेला पांडव भगवान शंकराच्या शोधामध्ये काशी काशी करून पुन्हा उत्तर काशी जी आपण काल बघितली तिथून परत इथंपर्यंत आलेले आहेत, पण भगवंत त्यांना दर्शन द्यायला तयार नव्हते. भगवंताचं दर्शन एवढ्या सहजासहजी शक्य नाही. आणि असं करता करता इथं ज्या वेळेला आलेले आहेत त्यावेळेला अचानक पांडवांना बघितलं की ते काय केलेलं आहे, अंतर्धान पावलेले आहेत, गुप्त झालेले आहेत, म्हणून इथं गुप्त काशी आहे. परंतु विनंती केली अंतःकरणातनं की बाबा आम्हाला एकदा दर्शन द्याच, आमच्या माघारी तरी का होत नाही, लोकांच्या कल्याणासाठी तुम्ही इथं थांबा. शेजारी जे अर्धनारी नटेश्वराचं मंदिर आहे त्याच्यामध्ये उमा आणि भगवान शंकर दोघ जण अर्धनारी नटेश्वराच्या मंदिरामध्ये आज सुद्धा आपल्याला दर्शन देण्यासाठी इथं स्थित आहेत. असं असणार आहे अत्यंत प्राचीन मंदिर गुप्तकाशी. जय श्रीराम. जय श्रीराम.
बाबा लेरा कार सफारी मेरे ते बोल्या कित जागा, भोले के दर्शन की आस से मने बता तू कित जागा. बाबा लेरा कार सफारी मेरे ते बोल्या कित जागा, भोले।
जय केदार. परत एकदा स्वप्नपूर्ती पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ.
मनोरथ.
आणि आज ज्ञानाईचा सगळा परिवार सुखरूपपणे उत्तराखंडातलं तिसरं धाम म्हणजे केदारेश्वर भगवंताच्या चरणाशी आलेला आहे. भगवंताचे रामरायाचे लाख लाख उपकार आहेत. जय श्रीराम,
जय केदार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
केदारनाथाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आता वरती इथं काल भैरव भैरवाच्या दर्शनासाठी आता आम्ही इथं आलेलो आहे. भैरवाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. ओम देव सव्य राज पावनांगी पंकजम व्यालयज्ञ सूत्रमेंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम युतम काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे काशिकापुराधिनाथ
पंकजं नागयज्ञ कृपाकरं नारदादियोगिवृन्दवृन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कापुराधिनाथ कालभैरवं भजे.
जय केदार.
जय केदारनाथ.
ज्ञानाईच्या सगळ्या ग्रुपचं खूप छानपैकी समाधानपूर्वक केदारनाथाचं दर्शन झालेलं आहे. भैरवचं सुद्धा दर्शन करून आलेलो आहे. आणि आता केदारनाथाच्या मंदिराच्या बरोबर माग ही जी तुम्ही डमरूच्या आकाराची डमरूशिला म्हणा किंवा भीमशिला ज्याला आपण म्हणतो, ती भीमशिलेचं दर्शन घेत आहे. ज्या वेळेला दोन हजार तेरामध्ये ढगफुटी झाली आणि प्रलय झाला त्यावेळेला या मंदिराला सुरक्षित ठेवण्याचं काम याच भीमशिलेने केलं. ते सगळं आलेलं पाणी प्रवाहाचं दोन धारेमध्ये डिवाइड झालं आणि आपली असणारी भारतीय संस्कृतीची ही अस्मिता केदारनाथ मंदिर आजही आपल्यासाठी खुलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय केदार. ज्ञानाईचा सगळा परिवार आता केदारनाथवर उखी मठ येथे आलेला आहे. उखी मठ हा असं ठिकाण आहे की जिथे ज्या वेळेला कपाट बंद होतात सहा महिन्यासाठी केदारनाथाच्या आणि पंचकेदारापैकी एक मदमहेश्वर, या दोन्हीच्या सुद्धा पालख्या कपाट बंद झाल्यानंतर या उखी मठामध्ये असतात. आणि इथलं सगळ्यात अजून अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट जर काय असेल तर समोर असणारा मठाला उखी मठ किंवा उषा मठ असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये त्याचं महात्म्य असं सांगितलं नाही, यत्रोषा अनिरुद्धश्च चित्रलेखाच तत्सखी ओंकारेश्वरस्तथा देवी वाराही चंडिका तथा राजर्षापि मानधाता तिष्ठन्ते वरप्रदा दर्शनात दर्शनात पूजनेषाम लभते वांछितम फलम. म्हणजे भगवान कृष्ण यांचा नातू अनिरुद्ध आणि उषा यांचं लग्न चित्रलेखेनं चित्रामध्ये वर्णन केलं होतं अनिरुद्धाचं, आणि ती त्याच्यावरती मोहित झाली होती. तो अनिरुद्ध उचलूनच आणला गेला. त्या पद्धतीनं त्यांचा विवाह झाला गांधर्व पद्धतीनं. आणि ते ठिकाण म्हणजे हेच ठिकाण आहे, याला उषा मठ किंवा उखी मठ असं म्हटलं जातं. जय श्रीराम.
श्रीकृष्ण नवरा याशी सम मने रकुमांग पुत्र पडील यासी पुसने कुर्या.
जय केदार, जय मानधाता, जय ओंकारेश्वर. ज्ञानाईचा परिवार आता उखी मठामध्ये जाऊन अनिरुद्ध आणि उषा यांचा विवाह मंडप, चंडीदेवी आणि गादी याचं दर्शन केलेलं आहे. आता तुम्ही समोर पाहताय अत्यंत हेमाडपंथी असणारं जागृत देवस्थान म्हणजे ओंकारेश्वर भगवंत. इथे तुम्ही मंदिरामध्ये दर्शन करत असताना बघितलं असेल की मानधाता नावाचा राजा, मानधाता म्हणजे माम धायती इति मानधाता, म्हणजे त्याचा जन्मच मुळात इंद्राची करंगळी चोखून त्याचं वाढण पालन पोषण झालं होतं, म्हणून तो मानधाता. आणि अशा राजाने या मानधाता पर्वतानं खूप भयंकर अशी तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यावेळेला वरदानामध्ये सांगितलं की याच ठिकाणावरती तुम्ही माझ्यासाठी वास्तव्याला राहायचं, म्हणून हे मानधाता आणि ओंकारेश्वराचं मंदिर आहे. याचं असं महत्व आहे, ओंकारम बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. जय श्रीराम, जय श्रीराम. ज्ञानाईचा परिवार आता तुम्ही समोर बघताय, याला नाव आहे कर्णप्रयाग असं. उजव्या बाजूने इथली आहे स्वच्छ जरा पाणी दिसते थोडंसं, ही आहे अलकनंदा आणि अत्यंत गढूळ रंगाचं जे हे पाणी दिसतंय आपल्या बघत असताना डाव्या हाताला ही आहे पिंडार नावाची नदी. या पिंडार आणि अलकनंदेच्या संगमाला कर्णप्रयाग असं म्हटलं जातं. या कर्णप्रयागाच्याच ठिकाणी गोपेश्वर भगवंताचं मंदिर आहे. आणि अशी आख्यायिका सांगितली जाते की ज्या वेळेला युद्धामध्ये कर्णाचा मृत्यू झाला त्यावेळेला भगवान कृष्णाला त्यांनी एकच वरदान मागितलं. शेवटची इच्छा जेव्हा कृष्णाने विचारली तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या जागेवरती कधीही पाप झालेलं नाही अशा ठिकाणी माझा अंत्येष्टी संस्कार करण्यात यावा. कारण कौरवांच्या समूळ कुलाचा जो काही शेवटचे विधी होते ते प्रत्यक्ष अर्जुनाने केले होते, पण कर्ण हा सुतपुत्र असल्यामुळं त्याचे शेवटची विधी करायला कोणीही नसल्यामुळे ज्याला कोणी नसतो त्याला भगवंत वाली असतो, म्हणून प्रत्यक्ष भगवान कृष्णाने कर्णाचा अंत्यविधी याच ठिकाणावरती केला, म्हणून याला कर्णप्रयाग असं नाव आहे. जय श्रीराम.
वनय जाणून वृक्षाचे भूषण नागेशाचे मणिमय मुक्ताचे वैजेश्वर परळी हरिहर तीर्थाचे ऐसा शंकर शोभे पत्रे बिलवाचे गौतम ऋषीचे तप हे गोधा आली हे त्र्यंबक राजा नमिता भवभय जाता है शाकिनी डाकिनी.
जरा पुढं. जय श्रीराम. आता बद्रीनाथकडे निघालेलो आहे आणि बद्रीनाथला सकाळी खूप पाऊस झाल्यामुळे लँडस्लायडिंग बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसत आहे, परंतु ज्ञानाईवरती असलेली रामकृपा, हनुमंतरायाची कृपा अशी आहे की आम्ही जिथं जातोय तिथंपर्यंत रस्ते लगेच तयार झालेले आहेत आणि अशी रामरायाच्या कृपेनं आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण हनुमंतराय आम्हाला येऊ देत नाहीयेत. जय श्रीराम. ज्ञानाईचा ग्रुप आता बद्रीनाथकडे जात असताना परत एकदा तिसरा प्रयाग आहे, त्याचं नाव आहे नंद प्रयाग. हा नंद प्रयाग तुम्ही समोर पाहताय. पलीकडून जी येते ती बद्रीनाथावरून येते अलकनंदा, आणि अलीकडच्या या नदीचं नाव आहे नंदाकिनी किंवा नंदी गंगा असं सुद्धा म्हटलं जातं. अलकनंदा आणि नंदाकिनी यांच्या संगमाला म्हणतात नंद प्रयाग. जय श्रीराम, जय बद्री विशाल.
अबे चाल में तेरी थी छोटी छोटी ठीक है.
अभी कौन से मैया का नाम लेंगे?
ये लेंगे अलकनंदा.
अलकनंदा मैया की जय हो, जय हो, जय हो,
अलकनंदा मैया की अलकनंदा मैया की जय श्री राधे.
जय श्री राधे, जय श्री बद्री विशाल,
बोले हमारे भरत भैया की.
जय हो.